नमस्कार, मी नंदेश खेडेकर. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहणार आहोत आजच्या ठळक घडामोडी. कोकणामध्ये विविध ठिकाणी माघी गणेशोत्सव उत्साहात साजरा. अनेक ठिकाणी विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन. अशोक चव्हाण हे तुरुंगापासून वाचण्यासाठी भाजपमध्ये गेले. अशोक चव्हाण यांच्या राजीनाम्यावर खासदार विनायक राऊतांची प्रतिक्रिया. माणगाव हायस्कूलमध्ये आगळा वेगळा शिक्षक दिन. विद्यार्थी शिक्षक बनून चालवत होते संपूर्ण शाळा. अध्यापन करणारे प्रशिक्षक हे निरीक्षकाच्या भूमिकेत. आणि विक्रमगड मनोर महामार्गावरती भीषण अपघात. भरधाव टँकर महामार्गाशेजारील घरावरती धडकला. अपघातात महिला जखमी तर बाळ थोडक्यात बचावले. पाहूया सविस्तर वृत्त. रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड शहरातील सोनाराळी मित्र आणि महिला मंडळाच्या वतीनं गेली तेवीस वर्ष खेड शहरातील स्वयंभू सिद्धिविनायक मंदिराच्या येथे महाप्रसादाचं आयोजन केलं जातं. दरवर्षी दहा हजार भाविक या महाप्रसादाचा लाभ घेतात. परिसरामधला हा सर्वात मोठा महाप्रसाद असतो. प्रतिवर्षी माघी गणेशोत्सव अतिशय जल्लोषी वातावरणामध्ये, धार्मिक वातावरणामध्ये साजरा करण्यात आला. यावेळी गणेशयाग, विधिवत पूजा, आरती अशा पद्धतीने हा उत्सव साजरा केला गेला.
खेडचं जागृत देवस्थान सिद्धिविनायक मंदिर खेड सोनाराळी इथे दरवर्षी माघी गण गणपती उत्सव मोठ्या प्रमाणामध्ये होत असतो. खेडचा माघी उत्सव पाहायचा असेल तर सोनाराळीमध्ये गणपती उत्सवानिमित्त या ठिकाणी अनेक लोक येत येत असतात. गेले तेवीस वर्ष अखंडपणे या सोनाराळीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये हा उत्सव सुद्धा साजरा होतो. त्या उत्सवाला अनेक लोक तालुक्यात येत असतात आणि म्हणून ह्या उत्सवाच्या दरम्यान जे आपले कार्यकर्ते इथले जे अध्यक्ष असतील, इथला संपूर्ण हे उत्सव समितीचे प्रमुख नगराध्यक्ष वैभवजी खेडेकर असतील, त्याचे सगळे सहकारी असतील, माझा मित्र प्रसाद मुटाम त्याचे सगळे सहकारी असतील, त्यांनी हा उत्सव गेले कित्येक वर्ष मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी साजरा करतात.
आम्हाला या माघी उत्सवाला आपल्या खेड व्यापारी संघटना यांच्याकडून जे आपल्याला जे मोला मोलाचे सहकार्य होते ते म्हणजे आपला अन्न रूपात आपल्याला जे सगळे सहकार्य करतात आणि त्यांच्या सगळ्या परिश्रमातनं व सगळ्या मंडळाच्या कार्यकर्त्यांच्या परिश्रमातनंच हा आपला उत्सव एक मोठ्या साजरा मोठ्या थाटात साजरा होतो.
माघी गणेशोत्सव सन दोन हजार चोवीस सोनाळी मित्रमंडळ गेली तेवीस वर्ष हा उत्सव धूमधडाक्यात आणि आनंदाने साजरा करत आहे. गेली तेवीस वर्ष हा उत्सव साजरा करताना हा खेडमधील खेडमधीलच नव्हे तर संपूर्ण रत्नागिरी जिल्ह्यामधील हा उत्सव धूमधडाक्यात आम्ही साजरा करत असतो. हा उत्सव खेडमध्ये अतिशय लोकप्रिय आहे. या उत्सवामध्ये गेले खेडमधील आजूबाजूचे व खेड तालुक्यातील लोक सामील होतात आणि त्या त्यावेळेला महाप्रसादाचे जे आयोजन केलं असतं त्यावेळेला पाच ते दहा हजार लोक ह्या महाप्रसादाचा लाभ घेतात.
सोनाराळी मित्रमंडळ हे खेडमधील सामाजिक, शैक्षणिक आणि क्रीडा क्षेत्रामध्ये नेहमीच असं अग्रेसर असणारं एक मंडळ आहे. या मंडळाकडून गेली तेवीस वर्ष सातत्याने माघी गणेशोत्सव हा धार्मिक कार्यक्रम मोठ्या उत्साहाने संपन्न केला जातो. या कार्यक्रमामध्ये गणेश मंदिरामध्ये यज्ञ, त्याचबरोबर इतर असंख्य धार्मिक कार्यक्रम नेहमीच केले जातात आणि या मंडळाचा सर्वात मोठा उपक्रम म्हणजे खेडमध्ये होणारा हा महाप्रसाद. माघी गणेशोत्सवाच्या निमित्तानं सोनाराळी मित्रमंडळाच्या वतीनं केला जाणारा हा महाप्रसाद हा खेड तालुक्यातील एक नावलौकिक मिळवलेला असा कार्यक्रम आहे.
गेले पंचवीस वर्ष सोनाराई मित्रमंडळाच्या माध्यमातून सामाजिक उपक्रम लाभवले राबवले जातात. तसेच गेले तेवीस वर्ष माघी गणेशोत्सवाच्या निमित्ताने महाप्रसादाचं आयोजन सोनाराई मित्रमंडळाच्या माध्यमातून होत आहे.
माघ महिन्यात माघी गणेश जयंती साजरी केली जाते. गणेश जयंती उत्सव रायगड जिल्ह्यात सर्वत्र साजरा होत आहे. सालाबादप्रमाणे यावर्षी रायगड जिल्ह्यातल्या महाड तालुक्यातील बिरवाडी आदर्शनगर ग्रामस्थ मंडळ यांच्या वतीनं माघी गणेशोत्सव सोहळा आयोजित केला होता. या उत्सवानिमित्त सकाळी श्री गणेश मूर्तीला अभिषेक करून धार्मिक कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडले. यावेळी गणेश मूर्तीचं दर्शन घेण्यासाठी रायगड जिल्ह्यातील गणेश भक्तांनी मोठी गर्दी केली होती. तर रात्री कीर्तन तर हरिजागराने माघी गणेशोत्सवाची सांगता देखील होणार आहे. गणेश जयंती निमित्ताने वेंगुर्ले समुद्र किनाऱ्यावरती संजू हुले यांनी गणपतीचं वाळूशिल्प साकारलंय. एक टन वाळूपासून रेडीच्या स्वयंभू गणपतीचं वाळूशिल्प साकारण्यात आलंय. त्यावर रंगसंगती करून हुबेहूब स्वयंभू गणपतीचं वाळूतून शिल्प साकारलंय. आज माघी गणेश जयंतीच्या निमित्ताने संजू हुले यांनी हुबेहूब साकारलेल्या रेडीच्या स्वयंभू गणपतीचं वाळूशिल्प पाहण्यासाठी पर्यटकांबरोबर गणेश भक्तांनी देखील गर्दी केली. संजू हुले यांच्या वाळूशिल्पाच्या कलेची दाद देखील सर्वांकडून दिली जाते. महाराष्ट्र नवनिर्माण सेना प्रमुख raj thackeray आज पुणे ग्रामीण भागाच्या दौऱ्यावरती असून त्यांनी ओझर येथे गणरायाचं दर्शन घेतलंय. raj ठाकरेंच्या पुणे दौऱ्याचा आज तिसरा दिवस आहे. दरम्यान त्यांनी माघी गणेशोत्सवाच्या निमित्ताने ओझर येथे गणरायाचं दर्शन घेतलं. यावेळी raj thackeray यांच्या हस्ते देवस्थान सभा मंडपाचा लोकार्पण सोहळा देखील संपन्न झालाय. नैना परिक्षेत्रातील समस्यांबाबत सर्वपक्षीय बैठक kokan भवन येथे उद्योगमंत्री उदय सामंत, आमदार प्रशांत ठाकूर, महेश बालदी यांच्यासह उपोषणकर्त्यांची बैठक बोलवण्यात आली होती. मात्र या बैठकीसंदर्भात उपोषणकर्त्यांना आणि शेतकऱ्यांना कोणतीही माहिती न देता अंधारात ठेवत ही बैठक घेऊन नैना परिक्षेत्रात U D C P R लागू करण्याबाबत शासन सकारात्मक असल्याचं उद्योगमंत्री उदय सामंत यांनी सांगितले. मात्र उपोषणकर्ते शेतकऱ्यांना याबाबत काही कल्पना नसून जर शेतकऱ्यांच्या हिताचा निर्णय झाला नाही तर येणाऱ्या काळात पुन्हा आंदोलनाचे हत्यार उपसणार असल्याचा इशारा अनिल ढवळे यांनी दिलेला आहे.
नैनाच्या संदर्भामध्ये सन्माननीय आमदार प्रशांत शेठ ठाकूर, महेश बालदी, आमचे अतुल पाटील साहेब यांच्या पुढाकारानं आज आम्ही बैठक घेतली होती आणि या संदर्भामध्ये सगळ्यात जी बेसिक मागणी होती की नैनामध्ये U D C P R लागू केला पाहिजे, त्याच्यामध्ये तो प्रस्ताव सिडकोकडनं सकारात्मक हा शासनाकडे गेलेला आहे. माझं अप्पर मुख्य सचिव आमचे नगरविकास असीम गुप्ता यांच्याशी देखील चर्चा झालेली आहे आणि हा सकारात्मक प्रस्ताव दोन चार दिवसामध्येच मुख्यमंत्र्यांकडे जाईल. परंतु या सगळ्या संदर्भामध्ये काही टेक्निकल बाबी आहेत. हा U D C P R लागू झाल्यानंतर त्याच्यामध्ये कसे बदल करायचे या संदर्भात देखील चर्चा केली जाईल. परंतु सध्या जी मागणी होती नैनाच्या संदर्भामध्ये U D C P R जाहीर करायची, ती फाईल प्रोसेसमध्ये आहे आणि ती सकारात्मक आहे.
हे क्रेडिट फंड आहे आणि क्रेडिट घेण्यासाठी ह्या राजकीय पुढाऱ्यांनी जो काम केलं ते चुकीच्या पद्धतीने आमच्याशी वागलेले आहेत. खरं म्हणजे आम्हाला कोणती लोकसभा विधानसभा लढवायची नाही आहे. ज्यांना लढवायची ते लढवतील. आमचा एकच हे म्हणजे हेतू असा आहे का शेतकऱ्यांचा, या भागातल्या शेतकऱ्यांचा फायदा झाला पाहिजे आणि शेतकऱ्यांसाठी आम्ही लढत राहणार आहोत. शेतकऱ्यांच्या हितासाठी आम्ही सातत्याने लढे उभारू. ज्या ज्या वेळेस शेतकऱ्यांवरती अन्याय होईल त्या त्यावेळेस आम्ही आमचे माझे सहकारी आंदोलन करते अशा पद्धतीचा आंदोलन उभारण्यास तयार होतो. कालच्या बैठकीची आम्हाला चुणूक पण लावून दिली नाही. मला असं वाटतं मी काही लोकांनी मला बैठक संपल्यानंतर ज्यावेळेस पालकमंत्र्यांनी तिथं उपोषणकर्त्यांचा नामोल्लेख केला तेव्हा मला कळलं का बाबा अशा प्रकारची बैठक झाली, तर तोपर्यंत आम्हाला माहिती देखील नव्हती. येणाऱ्या काळामध्ये U D C P R कायदा प्रसिद्ध झाल्यानंतर, कायदा हातात आल्यानंतर कायद्यामध्ये ज्या काही त्रुटी असतील त्या त्रुटी पूर्ण समजून घेऊन पुन्हा एकदा शेतकऱ्यांसाठी रस्त्यावरती उतरून आम्ही आंदोलन करू.
महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि काँग्रेसचे नेते अशोक चव्हाण यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्याचे खासदार विनायक राऊत यांनी अशोक चव्हाणांसंदर्भात प्रतिक्रिया दिली. पाहूयात नेमकं काय म्हणालेत खासदार विनायक राऊत.
बघा, अशोकरावांच्यामुळे धक्का तर बसलेला नाही, कारण मागच्या सहा महिन्यापासून यांची पावलं लक्षात येतच होती. परंतु दुर्दैव काय की ज्यांना ज्यांच्या ज्यांचे वडील मुख्यमंत्री, ज्यांचे वडील गृहमंत्री, केंद्रीय गृहमंत्री, केंद्रीय मंत्री, ज्यांना स्वतःला दोन दोन वेळा महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद मिळालं तरी त्यांना भाजपवासी का व्हावं लागलं? तर सध्याच्या ह्या केंद्रीय नेतृत्वाने ज्या पद्धतीने एकेका नेत्याच्या पाठीमागे शुक्लकाष्ट लावलेलं आहे, वेगवेगळ्या चौकशा लावलेल्या आहेत आणि तुरुंगवासापासून वाचण्यासाठी भाजपवासी तात्पुरत्या टेम्पररी का होईना भाजपवासी झालेलं परवडेल अशी आता सर्वांनी मनस्थिती केलेली आहे. त्यामुळे अशोकराव चव्हाण गेलेले आहेत तिथे.
तर अशोक चव्हाण यांच्या काँग्रेस सोडून जाण्यानं काही फरक पडणार नसून आघाडीच्या जागा वाटपाबाबत कोणताही परिणाम होणार नसल्याची माहिती देखील यावेळेला खासदार विनायक राऊत यांनी दिली. पाहूयात नेमकं काय म्हणालेत खासदार विनायक राऊत.
पण काल परवापर्यंत प्रत्येक आघाडीच्या बैठकीमध्ये अशोकराव चव्हाण अग्रणी होते जागा वाटपाच्या बाबत, पण आज ते गेलेले आहेत. पण त्याच्यामुळे फरक काय पडणार नाही आहे. आघाडी मजबूत राहणार आणि आघाडीचा जागा वाटपसुद्धा एक चांगल्या पद्धतीने होणार. आता राज्यसभेच्या निवडणुका आलेल्या आहेत, घोडाबाजार तर खूप मोठा आज आहे, त्यामुळे दामदुप्पट घोडाबाजार सुरू झालेला आहे. फक्त एकच आहे की माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली एवढं मोठं भाजप वाढलं तरीसुद्धा इतर पक्षाचे नेते घेऊन भाजपाला सावरावं लागतं, हे भा नरेंद्र मोदी साहेबांचं दुर्दैव आहे. ज्यांना ज्यांना जायचं असेल तरी भाजपमध्ये जावं, पण एक मात्र नक्कीच संविधान बचाव हे आंदोलन ज्या इंडिया आघाडीने सुरू केलेलं आहे, हे इंडिया आघाडी यशस्वी होणार.
रायगडमधील पोलादपूरसारख्या ठिकाणी प्रगतशील शेतकरी रामचंद्र कदम यांनी स्ट्रॉबेरी पिकवले. शेतकऱ्यांसाठी आदर्श ठरलेले पोलादपूर तालुक्यातील विविध पुरस्कारांचे मानकरी तालुक्यातील प्रगतशील शेतकरी रामचंद्र कदम शेठ हे आपल्या शेतामध्ये दरवर्षी विविध प्रकारची शेती करतात. यावर्षी कदम यांनी आपल्या शेतामध्ये स्ट्रॉबेरी, थाई पेरू, अननस, आले अशी विविध यशस्वी पिके घेतली असून पोलादपूरचे तहसीलदार कपिल घोरपडे यांनी शेतकरी रामचंद्र कदम शेठ यांच्या शेतावरती जाऊन विविध पिकाची पाहणी केली. तसेच कदम यांनी केलेल्या शेतीबाबत त्यांचं कौतुक व्यक्त करत शासनाकडून जी काही मदत लागेल ती करणार असल्याची ग्वाही देखील त्यांनी यावेळेला दिलेली आहे. कुणबी समाज नेते माजी आमदार स्वर्गवासी पारा सानप यांची एकोणतीसावी पुण्यतिथी कोलाड आंबेवाडी नाका ग्रुप ग्रामपंचायत आंबेवाडी सभागृहात कुणबी समाजोन्नती संघ मुंबई ग्रामीण शाखा रोहा विभागीय ग्रुप कोलाड यांच्या वतीनं मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी कुणबी समाज नेते तथा माजी उच्चाधिकार समितीचे अध्यक्ष शंकरराव मस्कर, रायगड जिल्हा कुणबी समाज सरचिटणीस शिवराम महाबले, रोहा तालुका उपाध्यक्ष मारुती खांडेकर, ॲडव्होकेट सुनील सानप, मुंबई संघाचे उपाध्यक्ष सुनील ठाकूर, कोलाड विभाग कुणबी समाज अध्यक्ष संदेश लोखंडे आदी कुणबी समाज बांधव आणि सानप कुटुंब या प्रसंगी उपस्थित होते. ताडोबा भारतात असलेल्या एकूण चौपन्न व्याघ्र प्रकल्पांपैकी एक मुख्य व्याघ्र प्रकल्प आहे. हे बांबूचे घनदाट जंगल असून ते पूर्व महाराष्ट्रातील विदर्भात वसलेले आहे.
They're playing or they're fighting?
जंगल म्हणजे भारतात आढळणाऱ्या रॉयल बंगाल टायगरचे मुख्य व खूप प्राचीन असं नैसर्गिक निवासस्थान आहे.
पूरा ले लेगा, पूरा लेगा, अभी नहीं मिलेगा.
ताडोबा व्याघ्र प्रकल्पात आपण वाघाला पाहण्याचा प्रत्यक्ष अनुभव घेऊ शकता. या वाघांच्या नैसर्गिक निवासस्थानाला भारत सरकारचा वनसंवर्धन विभाग संरक्षित करतो.
They're playing or they're fighting? पूरा ले लेगा, पूरा लेगा, अभी नहीं मिलेगा.
याच व्याघ्र प्रकल्पामध्ये फिरण्यासाठी गेलेल्या पर्यटकांना नुकताच एक थरारक अनुभवाला ताडोबाच्या बेलारा बफर झोनमध्ये वीरा आणि बेला या दोन वाघिणींमध्ये झुंज पाहायला मिळाली.
They're playing or they're fighting?
हौशी पर्यटकांनी या दोन वाघिणींची झुंज आपल्या कॅमेऱ्यात कैद केले.
पूरा ले लेगा, पूरा लेगा, अभी नहीं मिलेगा.
पाहूयात कशा प्रकारे दोन वाघिणींची थरारक झुंज कैद केलेली आहे. भिवंडी शहरात दुचाकी चोरीच्या घटनांमध्ये वाढ होण्याने नागरिकांमध्ये सध्या चिंतेचं वातावरण असताना शहरातील पद्मानगर सोनारपाडा येथे राहणारे मल्लेशाम कोंडी यांनी आपली दुचाकी बुलेट घराकडील गल्लीत लॉक करून पार्क करून ठेवली होती. रविवारी रात्री अज्ञात चोरट्याने बुलेटचे सेटरिंग जोरात हिसका देऊन लॉक तोडून बुलेट चोरी केले. यावेळी खबरदारी म्हणून चोरट्याने नजदीकच्या यंत्रमाग कारखान्याच्या दरवाजाची कडी बाहेरून लावून घेण्याची जबाबदारी घेतली. ही सर्व घटना या इमारतीखाली लावलेल्या सीसीटीव्हीत कैद झाली असून या प्रकरणी शहर पोलीस ठाण्यात दुचाकी चोरणाऱ्या अज्ञाताविरुद्ध गुन्हा देखील दाखल करण्यात आला आहे.
विक्रमगड मंदोर महामार्गावरती टेटवाली येथे भीषण अपघात झालाय. भारत पेट्रोलियमच्या भरधाव टँकर महामार्गाशेजारील घरावरती जाऊन धडकल्याने हा अपघात झालेला आहे. घरावरती टँकर धडकून झालेल्या दुर्घटनेत एक महिला जखमी झाली असून सहा महिन्याचं बाळ थोडक्यात बचावलंय. चालकाचं नियंत्रण सुटल्याने हा भीषण अपघात झाल्याचं सांगितलं जात आहे. अपघातात घराचंही मोठं नुकसान झालेलं आहे. अपघाताची माहिती मिळताच स्थानिक पोलीस घटनास्थळी दाखल झाले आणि घटनेचा पंचनामा केला असून पुढील तपास देखील करतायत. sindhudurg जिल्ह्यातील कुडाळ तालुक्यामधील माणगाव हायस्कूलमध्ये एक आगळा वेगळा शिक्षक दिन साजरा केला जातो. संपूर्ण देशभरात पाच सप्टेंबरला शिक्षक दिन साजरा होत असताना या हायस्कूलमध्ये मात्र अकरा फेब्रुवारी रोजी शिक्षक दिन साजरा होतो. याचं कारण पण वेगळं आहे. या हायस्कूलचे प्रारंभिक मुख्याध्यापक कैलासवासी मोहनराव रांगणेकर यांचा स्मृतिदिन म्हणून हा शिक्षक दिन साजरा केला जातो. पाहूयात याच संदर्भाचा एक स्पेशल रिपोर्ट.
सह्याद्रीच्या कुशीत असलेल्या कुडाळ तालुक्यातील श्री वासुदेवानंद सरस्वती विद्यालय माणगाव या विद्यालयात पाचवी ते बारावीपर्यंत शाळा आहेत. या प्रशालेचे पहिले मुख्याध्यापक कैलासवासी मोहनराव रांगणेकर यांचा अकरा फेब्रुवारी हा स्मृती दिन. या भागात शालेय शिक्षणाची फार वर्षापूर्वी सोय नव्हती. त्यावेळी त्यांनी येथे शैक्षणिक सुविधा सुरू करून दिल्या. स्वतःला शिक्षणात झोकून देत असताना स्वतःच्या तब्येतीकडे दुर्लक्ष केलं. अकरा फेब्रुवारीला त्यांचं निधन झालं. त्यामुळे त्यांचा स्मृतिदिन हा शिक्षक दिन म्हणून साजरा केला जातो.
खरं तर संपूर्ण देशभरात पाच सप्टेंबर हा शिक्षक दिन आहे, परंतु आमच्या या श्री वासुदेवानंद सरस्वती विद्यालयामध्ये अकरा फेब्रुवारी हा शिक्षक दिन म्हणून आम्ही साजरा करतो. याचं कारण असं आहे की आमच्या शाळेचे प्रारंभिक मुख्याध्यापक कैलासवासी मोहनराव रांगणेकर यांनी सत्तर पंच्याहत्तर वर्षापूर्वी एक मोठा दृष्टिकोन ठेवून आपल्याकडे मोठं क्वालिफिकेशन आणि नोकरीच्या संधी असतानासुद्धा इथे येऊन ग्रामीण भागात शाळा सुरू केली आणि ग्रामीण भागातील मुलांना शिक्षणाची दालनं खुली करून दिली. आपलं तन मन धन अर्पून इथे काम केलं आणि त्यांनी आपल्या तब्येतीकडे सुद्धा लक्ष दिला नाही. या सगळ्या व्यापामध्ये, शाळेच्या व्यापामध्ये त्यांची तब्येत बिघडली आणि ते शाळेत सेवेत असताना त्यांचं निधन झालं. त्यांची स्मृती आमच्या डोळ्यासमोर कायम राहावी या दृष्टिकोनातून हा आजचा दिवस अकरा फेब्रुवारी आम्ही शिक्षक दिन म्हणून साजरा करतो. या दिवशी पूर्ण शाळेचं व्यवस्थापन ही मुलं चालवत असतात.
या दिवशी पाचवी ते बारावीपर्यंत संपूर्ण शाळा ही विद्यार्थी शिक्षक बनवून चालवत असतात. यामध्ये काही विद्यार्थी मुख्याध्यापक, उपमुख्याध्यापक, पर्यवेक्षक, शिक्षक, ग्रंथपाल, लिपिक, प्रयोगशाळा सहाय्यक, शिपाई अशा विविध भूमिकेत असतात. तर नेहमी अध्यापन करणारे प्रशिक्षक हे निरीक्षकाच्या भूमिकेत असतात.
मी आज मुख्याध्यापिका म्हणून काम बजावले. आजचा हा अनुभव अत्यंत सुवर्ण अनुभव असा होता. आजचा हा अनुभव अत्यंत सुवर्ण अनुभव होता. आज मी आठवी क या वर्गास मराठी हा विषय शिकवला. हा वि हा विषय शिकवत असताना मला खूप अनुभव आले आणि चांगली गोष्ट म्हणजे ते मी जे शिकवत होते त्या वर्गातले ते सगळे मुलं मा मी शा मी जे सांगत होते ते शांतपणे ऐकत होते.
मी सहावी मी सहावी याला विज्ञान विषय शिकवला. त्या मुलांनी मला खूप सहकार्य केले. खूप छान वाटलं मला शिकवताना.
दिनामध्ये असा अनुभव आला, जेव्हा आम्ही जेव्हा विद्यार्थी असतो आणि जेव्हा शिक्षक आम्हाला शिकवतात तेव्हा असा अनुभव एक वेगळं वाटलं. आम्ही जेव्हा दंगा करतो तेव्हा शिक्षकांना किती त्रास होते होत असेल हे आम्हाला अनु अनुभवायला मिळालं. आणि एक मजा पण वाटली की आपल्या मै मित्रमैत्रिणींना आपण शिक्षक बनून आपल्या शिक्षकांच्या भूमिका घेऊन आम्ही शिकवतो आहे, हे एक चांगलं वाटलं.
खरं तर हा शिक्षक दिन साजरा होण्याचे कारण वेगळेच आहे. माणगाव खोऱ्यातील छत्तीस गावाला जोडणारे गाव म्हणजेच माणगाव. या भागात स्वातंत्र्यानंतर आठवी ते बारावी पर्यंत शिक्षणाची सोय नव्हती. अशावेळी कैलासवासी मोहनराव राणेकर यांनी एकोणीसशे बावन्नमध्ये माणगाव येथे युनियन इंग्लिश स्कूल नावाने एका घरात शाळा सुरू केली. येथे सर्वात पहिला आठवीचा वर्ग सुरू केला आणि त्यानंतर नववी आणि दहावीचे वर्ग सुरू केले.
माणगाव हायस्कूलमध्ये म्हणजेच माझ्या शाळेमध्ये अकरा फेब्रुवारीला हा दिन साजरा केला जातो. याचे कारण हेच आहे की कै कैलासवासी मोहनराव रांगणेकर सरांच्या स्मृतिदिनानिमित्त हा दिन साजरा केला जातो. आम्ही बॅक बेंचर, आम्ही रोज शिक्षकांची चेष्टा मस्करी करत असतो. पण आज मला समजले की प्रत्येक शिक्षकाची ही चेष्टा मस्करी केली जात नाही आणि शिक्षक म्हणून शिकवताना खूप कष्ट मेहनत घेतली जाते. पाठीमागे बसून शिक्षकांची चेष्टा मस्करी करत असतो, परंतु आज मला अनुभव आला की कुठल्याही शिक्षकांची चेष्टा मस्करी करून करता कामा नये.
ही शाळा सुरू होण्यापूर्वी या भागातील मुलांना त्या काळी म्हणजेच एकोणीसशे पन्नास सालात सावंतवाडी, कुडाळ, वेंगुर्ला सारख्या शहरात शिक्षणासाठी जावे लागत होते. त्यामुळे येथे कोणीही उच्च शिक्षणासाठी बाहेरगावी जात नव्हता, कारण राहण्याची सोय शहरांमध्ये होत नव्हती. ही शाळा सुरू केल्यानंतर सरांनी आपल्या पत्नीला देखील अध्यापनाचे काम दिले. त्यानंतर माणगाव येथे काही दानशूर लोकांनी चौदा ते पंधरा एकर जमीन मोफत दान दिली. यानंतर एकोणीसशे एकोणसाठ साली शाळेची नवीन इमारत बांधली गेली. त्यानंतर परमपूज्य श्री वासुदेवानंद सरस्वती टेंबेस्वामी यांचे नाव या शाळेला देण्यात आले. शाळेतील अध्यापनाचे काम सुरू असताना सरांनी आपल्या तब्येतीकडे लक्ष दिले नाही आणि अकरा फेब्रुवारी एकोणीसशे एकाहत्तर रोजी कैलासवासी रांगणेकर सरांचे निधन झाले. त्यानंतर त्यांचा हा स्मृतिदिन शिक्षक दिन म्हणून साजरा केला जातो.
खरं तर संपूर्ण देशभरात पाच सप्टेंबर हा दिवस शिक्षक दिन म्हणून साजरा केला जातो, परंतु माणगाव खोऱ्यात अकरा फेब्रुवारी हा दिवस शिक्षक दिन म्हणून साजरा केला जातो. यामागचे कारण असे की या शाळेचे पहिले मुख्याध्यापक ते म्हणजे कैलासवासी मोहनराव रांगणेकर सर यांच्या स्मृतिदिनानिमित्त इथे हा हा दिवस साजरा केला जातो. त्यांनी ही शाळा उभारण्यामागे त्यांनी खूप कष्ट घेतले, स्वतःला झोकून दिलं, तेव्हा त्यांच्या या कष्टामागे पाचवी ते बारावी ही शाळा उभी राहिली. आणि त्या त्यांच्या स्मृतिदिनानिमित्त त्यांचा स्मृतिदिन हा अकरा फेब्रुवारी एकोणीसशे एकाहत्तर रोजी झाला आणि त्यांच्या त्या स्मृतिदिनानिमित्त माणगाव शाळेत शिक्षक दिन म्हणून साजरा केला जातो.
मराठी व इंग्रजी विषयाचे अध्यापन करताना रांगणेकर सर हे शिस्तीबाबतचे फार कडक होते. सरांचे आज विद्यार्थी संपूर्ण देशभरात आणि जगभरात विविध क्षेत्रात काम करत आहेत. आज या शाळेचे छोटे रोपटे मोठ्या वटवृक्षात रूपांतरित झालेले पाहायला मिळत आहे. सुमारे बासष्ट वर्षापेक्षा जास्त काळ होऊन आज पाचवी ते बारावी पर्यंत हजारो विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. हे विद्यार्थी शिक्षण घेत असताना मराठी, हिंदी, इंग्रजी, गणित, विज्ञान, इतिहास, भूगोल हे सगळे विषय विद्यार्थी शिक्षक म्हणून शिकवत असतात. तर यामधला एक मुख्याध्यापक, उपमुख्याध्यापक, पर्यवेक्षक असतो. अशा वेळी शिक्षक केवळ निरीक्षकाच्या भूमिकेत असतात. हा आगळा वेगळा शिक्षक दिन गेली पंचावन्न वर्षे साजरा होत आहे.
आज मी नववी याला अल्जेब्रा म्हणजेच मॅथ्स पार्ट वन शिकवलं. त्यात त्यांनी खूप मला रे छान रिस्पॉन्स दिला. मी सांगितलेलं त्यांना कळलं असं ते म्हणाले. माझ्याच वर्गाला शिकवताना मला खूप भारी वाटलं.
मी आज आठवी आठवी या वर्गाला इतिहासा विषय शिकवला. जेव्हा मी पहिली वर्गात गेली तेव्हा मला खूप भीती वाटत होती, कारण आपलेच मित्रमैत्रिणी त्या वर्गात होते. त्यांना कसं समजावून सांगायचं हेही मला कळत नव्हतं, पण त्यांनी मला सांभाळून घेतलं.
शिक्षक दिनाची ही परंपरा गेली पन्नास ते पंचावन्न वर्षे येथे शाळा आणि विद्यार्थी जपत आहेत.
आज विद्यार्थी शिक्षक दिना दिवशी मी इयत्ता पाचवी याला शिकवलं. या लहान मुलांना शिकवताना मला खूप आनंद झाला आणि मला हेही समजलं की बा जेव्हा आमचे शिक्षक आम्हाला शिकवतात तेव्हा आम्ही जेव्हा मध्ये मध्ये बोलतो तेव्हा त्यांना शिकवताना किती डिस्टर्ब होतो, त्रास होतो, तेही मला अनुभवलं. परत या छोट्या छोट्या मुलांना छोट्या छोट्या शिक्षा देतानाही मला खूप आनंद झाला आणि जेव्हा ते प्रश्नांची उत्तरं देतात तेव्हाही मला खूप समाधान वाटलं की आमच्या शाळेची मुलं इतकी हुशार आहेत हेही मला कळलं.
आता वेळ झाली माझे कोकणच्या प्राईम टाईममध्ये इथंच थांबण्याची, मात्र तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त माझे कोकण.